कोणीतरी हे वाद पेटवत आहे आणि रिंगणाच्या बाहेर राहून त्याची मजा घेतली जाते का मजा पाहिली जाते. यात नुकसान महाराष्ट्राचं होतंय. या मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद असाच सुरू राहिला तर भविष्यात धर्माच्या नावावर नाही तर जातीच्या नावावर या राज्यात दंगली होतील.
काम सुरू आहे.
कोणीही जातीय दंगली भडकावणारी भाषा करू नये. जातीय दंगलीविषयी म्हणतो मी. महाराष्ट्र धार्मिक दंगलीमध्ये एकदा होरपळलेला आहे. महाराष्ट्र आता जाती, उपजाती, पोटजातीमध्ये फाटून त्या दंगली घडू नयेत.
तर मराठा आणि ओबीसीचा वाद आता चव्हाट्यावरती आलेला आहे आरक्षण संदर्भात. तुम्ही देखील काल राष्ट्रपती यांची भेट घेतली आहे विशेष अधिवेशन संदर्भात.
महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा हा वाद सुरू आहे हा महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारा नाही, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारा नाही, महाराष्ट्राच्या अखंडतेला परवडणारा नाही. कोणीतरी हे वाद पेटवत आहे आणि रिंगणाच्या बाहेर राहून त्याची मजा घेतली जाते का मजा पाहिली जाते. यात नुकसान महाराष्ट्राचं होतंय. मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद घडवून कोणी त्याच्यावर राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करत असेल तर ते छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राचं अतोनात नुकसान करतायत, हे या राज्यातल्या सर्व राजकारण्यांनी समजून घेतलं पाहिजे. मुळात जे सरकारमध्ये मंत्री आहेत ते या राज्याचे मंत्री आहेत, ते कुठल्या जातीचे असू नयेत. म्हणूनच काल शिवसेनेचं एक शिष्टमंडळ दिल्लीत जाऊन राष्ट्रपतींना भेटलं आणि राष्ट्रपतींना निवेदन देऊन आम्ही त्यांना आवाहन केलं, की विनंती केली की महाराष्ट्रात सध्या आदिवासी, ओबीसी या समाजाला जे आरक्षण मिळत आहे जे 50% मर्यादेमध्ये आहे, त्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा, धनगर अशा ज्या समाजाच्या मागण्या आहेत आरक्षणासंदर्भात ती मर्यादा वाढवावी आणि त्यांना आरक्षण द्यावं. पण जे आहे ते आरक्षण कोणाचंही कमी होता कामा नये किंवा त्यांच्या ताटातलं घेता कामा नये. आणि त्यासाठी केंद्र सरकारला पुढाकार घेऊन घटनेत दुरुस्ती करावी लागेल.
येत्या संसदेमध्ये किंवा विशेष अधिवेशन बोलवून त्या संदर्भातल्या घटना दुरुस्तीचा प्रस्ताव ठेवावा लागेल. याचं कारण इतकंच की या मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद असाच सुरू राहिला तर भविष्यात धर्माच्या नावावर नाही तर जातीच्या नावावर या राज्यात दंगली होतील. आणि जो महाराष्ट्र मराठी माणसाची भक्कम एकजूट शिवसेनेच्या रूपानं बाळासाहेब ठाकरेंनी उभी केली, घडवली, ती एकजुटीची वज्रमूठ ढिली होईल आणि महाराष्ट्राच्या शत्रूंचं फावेल, ही आमची भीती आहे.
करंजे असं देखील म्हणतात की भुजबळांनी जाती दंगली भडकवण्याचं काम करू नये.
कोणीही जातीय दंगली भडकावणारी भाषा करू नये. जातीय दंगलीविषयी म्हणतो मी. महाराष्ट्र धार्मिक दंगलीमध्ये एकदा होरपळलेला आहे. महाराष्ट्र आता जाती, उपजाती, पोटजातीमध्ये फाटून त्या दंगली घडू नयेत, विष कालवू नये. हा महाराष्ट्र अखंड आणि एकसंघ राहावा, फक्त भूगोल नाही तर सामाजिक दृष्टीनं सुद्धा ही शिवसेनेची भूमिका आहे. बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांनी शिवसेना स्थापन करताना एक मंत्र दिला होता, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, घाटी कोकणी, 96 कोळी 92 कोळी, स्पृश्य अस्पृश्य, हे सर्व वाद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट उभारा. आणि आज पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरेंनी दिलेल्या त्या मंत्रानुसार महाराष्ट्रानं पुढे जावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
भुजबळ देखील म्हणतात मी देखील अनेकांना पाडू शकतो, एवढी ताकद आहे.
बघा, पाडापाडीचं राजकारण तुमचं तुम्ही करा, पण या जातीपातीच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र तोडू नका. तुमची पाडापाडी तुम्हाला लखलाभ हो, पण जातीच्या आधारावर पाडापाडी करणार असाल तर महाराष्ट्र महाराष्ट्र राहणार नाही.